नमस्कार मित्रांनो, तर आपल्या शेळ्यांना काहीतरी पाहिलेलं आहे तिकडे खाली, तर आपण उठून पाहणार आहोत काय काय नाही. तर नेमकी काय काय सांगता येऊ नाही राहिलं मित्रांनो, अडचणही खूप आहे इकडं. तर शेळी पा कशी घाबरलेली, ते पा कशी घाबरते मित्रांनो. तर आपण पाहू जाऊन खाली नेमकी काय. तर मित्रांनो अडचण खूप आहे, हे पाहू शकता, त्याच्यामुळे अडचणीत काय नाही दिसत मित्रांनो. तर आपण लक्ष ठेवून राहू आपल्या शेळीवर. तर सारखे सारखे खाली पाहू राहिले मित्रांनो, काहीतरी असेलच मित्रांनो. पाला तोडलेले शेळ्यांनी ते खाऊ राहिले ते, पण शेळी अशी जरा वचकून वचकूनच खाऊ राहिले मित्रांनो. तर काही नाही, आपण शेळीपाशीच आहे, त्यामुळं काही घाबरायचं नाही. तर अजून पाला तोडून टाकू मित्रांनो तिला. तर हे पाहू शकता मित्रांनो, मस्त शेळी असे अटकावून ठेवलेले पाला, मस्त खाते शेळी पाला. तर हे एक शेळी आहे आपली. तर पहा शेळी कसा पाला खाऊ राहिले मित्रांनो. तर चला आपण तिथं बसू. शेळीने ह्या साईडला इकल्या साईडला काहीतरी पाहिलं होतं मित्रांनो, तर म्हणून या साईडला आलोय आपण. तर काही दिसत तर नाही मित्रांनो, अडचण खूप आहे, त्यामुळं मग शेळी होईल जरा पुढल्या साईडनं उभे आहे मी. इकडं रान पण भरपूर आहे मित्रांनो, हे पाहू शकता किती रान आहे. इकडं संपूर्ण असं जंगल आहे मित्रांनो, खूप अशी अडचण आहे मित्रांनो, त्यामुळे शेळ्यांना लक्ष ठेवून राहावं लागतं. आणि वाघाची भीती तर इतकी आहे ना मित्रांनो, मित्रांनो काही सांगायचंच नाही. ह्याच वर्षी बऱ्याचशा शेळ्या धरल्या मित्रांनो, आपल्याने म्हणजे लोकांच्या, पण त्यामुळं मग आपले पण ध्यान ठेवून राहिलं म्हणजे कसं. तर पहा या साईडला आलो तर शेळी जरा उचकून उचकूनच खायला लागली. तर ही शेळी एक आहे आपली, ही जणाली केव्हा जण ते माहीत नाही मित्रांनो, पण लवकरात लवकर जाणार, काही विषय नाही त्याचा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला ना एक लाईक करायला विसरू नका. जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पाहायला भेटतील मित्रांनो. तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या पुरता एवढंच. असेच नवनवीन निसर्गाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. तर आपला हा चॅनल खूप पुढे न्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळं प्लीज तुम्ही सपोर्ट करा आणि वाटलं तेवढं शेअर करा मित्रांनो व्हिडिओ. जसं आवडला तर कमेंटमध्ये सांगा की अशा अशा पद्धतीनं तो व्हिडिओ बनव, तर मग आपण प्रयत्न करू अजून चांगल्या पद्धतीनं बनवायचा. तर तुम्ही कमेंट एक कमेंट नक्की करा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू अशाच निसर्गाच्या एका व्हिडिओमध्ये. तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका प्लीज मित्रांनो.